जमिनीचा मोजणीचा, त्यामध्ये देखील इथल्या शेतजमिनी प्रकल्पातील क पत्रक वाटप माझं भाषण झाल्यानंतर माझी संबंधितांना सूचना आहे की त्यांची नावं आणि त्यांना सांगून ठेवा, म्हणजे पटकन नाव ते सगळे येऊन आपलं क पत्रक त्या बाबतीतलं घेऊन जातील. माझ्या जुन्नर तालुक्यातील बोरी बुद्रुक या प्रगतिशील गाव, हे गाव प्रगतिशील आहे, त्याला एक चांगल्या पद्धतीनं कष्टाळू समाज इथं मोठ्या प्रमाणावर राहतो, चांगला व्यवसाय करतो आणि ह्या गावामध्ये क पत्रक वाटपाचं एक महत्वाचा टप्पा आम्ही पूर्ण करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये शेत जमिनीची मोजणी ही अत्यंत गरजेची आहे आणि मूलभूत प्रक्रिया आहे, त्यावर शेतकऱ्यांचे हक्क या निश्चित होतात. भविष्यातील सर्व आमच्या शासकीय ज्या योजना असतात तो लाभ आम्हाला द्यायला सोपं जातं, आमच्या अधिकाऱ्यांना द्यायला सोपं जातं, बँकेतील व्यवहार तुम्हाला सुरळीत करायला जातं, पीक विमा असेल किंवा कर्ज आदी सारख्या मजबूत आधार त्याच्यातनं तयार होतो. माझ्या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी मोजणी आम्ही यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि आज पासून या गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मालकीचे कपत्रक अधिकृतपणे वितरित करण्याचा देखील एक महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. ही प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि तांत्रिकदृष्ट्या अचूक रीतीने करण्यात आलेली आहे. आपल्या लोकांना माहिती असेल की पूर्वी ब्रिटिशांच्या काळामध्ये त्या मोजण्या झालेल्या आहेत, त्यावेळेचे दगड आज पण आपण थोडंसं खोदाई केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात, परंतु मधी नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, त्यामध्ये मोजणीच्या करता काही मशीन्स घ्यायच्याबद्दल पालकमंत्री या नात्याने माझ्या पुढे आला, मी ताबडतोब त्याला मान्यता दिली आणि त्याकरता वेळ पण लागत नाही. पूर्वी माणसं ती मोजणी करायची तेव्हा बऱ्याचदा लोकांना वाटायचं की काहीतरी 19-20 झाले का काय, पण ह्या नवीन प्रक्रियेचा वापर केल्यानंतर आमचे महसूल विभाग जो महत्वाचा आहे त्या विभागाचे अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, आमचे तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, ग्रामसेवक किंवा आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी, या सगळ्यांनी हे काम आमच्या बोरी परिसरात होण्याच्या करता प्रचंड मेहनत घेतली. हे कष्टामुळं मेहनतीमुळं काम झालंय. त्याच्यामुळं आज कपत्रकाचं वाटप करत असताना ज्यांनी ज्यांनी माझ्या बोरी बुद्रुकमध्ये ह्या जमिनीच्या मोजणीच्या करता योगदान दिलं, सहकार्य केलं, अंग झोकून काम केलं, त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. शेतकरी हा आमचा सरकारचा केंद्रस्थानी आहे. आम्ही कृषी क्षेत्राच्या बळकटीसाठी नेहमीच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, महसूल मंत्री, आमची सगळी टीम ही कटिबद्ध असते. शेतकऱ्यांना त्यांचा हक्क आपण राखला पाहिजे, त्यांना तांत्रिक मदत आपण केली पाहिजे, अर्थसहाय्य त्यांना केलं पाहिजे, योग्य बाजारपेठ जलसिंचनावर त्यांना उपलब्ध झाली पाहिजे.